जळगाव जिल्ह्यातील कापूस उत्पादनात मोठी घट झाल्याचं चित्र आहे. अतिवृष्टीचा फटका देखील मोठ्या प्रमाणात बसला. त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर, रावेर, भुसावळ या ठिकाणी जर आपण शेती शिवारामध्ये पाहिलं तर कापसाच्या उत्पन्नात प्रचंड घट झाल्याचं चित्र आहे. 30 ते 40 टक्क्यात कापूस उत्पादकात या ठिकाणी घट झालेली आहे. अतिवृष्टीचा फटका, त्यात अनेक रोगांचे प्रादुर्भाव अशामुळे कपाशी पीक जे आहे त्याच्या उत्पन्नात मोठी घट झालेली आहे. आपण जर पाहिलं तर प्रशासनाकडून कपाशीबाबत दुजाभाव मिळत असल्याचं देखील शेतकऱ्यांची ओरड आहे. तर जळगावच्या रावेर, मुक्ताईनगर, भुसावळ या ठिकाणी जर पाहिलं तर जे शेतातील जे बोंड आहेत ते देखील खराब होत चाललेले आहेत. या अतिवृष्टीचा फटका देखील या कपाशी उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला आहे. त्यामुळे कृषी विभागाने याबाबत तातडीने पंचनामे करून मदत मिळावी किंवा उपाययोजना कराव्यात अशी मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. कॅमेरा पर्सन मंगेश ढोलेसह रवी गोरे, TV9 Marathi, Muktainagar, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.